शांता या शांताराम जो आहे की नाही पुराव्यात ना त्या कमली विरोधात पुराव्यात. मग याला म्हटलं डायरेक्ट चालवा तिच्या घरी खाला निवाळा करू. हा हा घरी नाही म्हणून राहिला. हां नाही म्हणून राहिला शांताराम, सांग बरं. घरी कोणती गोष्ट सांगितली का ऐकतच नाही ना. आता खाळा निवाळा केला असता तर कसं रातोरात डंगरी काढून द्यायला गेलीस ती घरा बाई. हा आमचं कसं हातपाय सळसळी करून राहिलं त्या कमलीला काढून द्यायला.
बुडबा मी तुम्हाला तेच सांगू राहिलो की शांततेत खा, नाही तर अजीर्ण होते ते. असं गडबडीत कोणती गोष्ट करू नसते. हा पहिले त्या बुड्याला बोलावं लागेल आपल्याला, त्या बुड्याला दाखवा लागेल त्या साऱ्या गोष्टी, मग काय पुढची प्रोसेस होईल. तुम्ही म्हणता हं आताच आता साऱ्या गोष्टी, अरे आता नसतात होत, अजून माझ्या काही पुरावे यायचे बाकी आहे. सध्याच बोंबाटा पेटून गावामध्ये काही फायदा नाही ना. थांबा जरा, शांतता ठेवा, आपल्याला करणं जाय. सांग बस शांततेने समजून सांगा आता या बुड्याले. कसं हे बुडे साऱ्या गावात हे करून राहिले.
अ बुडेबा कसं आहे, गडबडीत खरंच घोर होत असते. त्यापेक्षा कसं सध्या आता तुम्ही जरासं चुप बसा, शांतता होऊ द्या जरासं वातावरण, मग बोलजा काय बोलायचं आहे तर.
शांता तुला माहीत नाही तो डॅनी कसा करून राहिला, तर ते बुढी कसं त्याला खावखावत करून राहिली, त्यासोबत काय करीन काही सांगता येत नाही, गॅरंटीच नाही ना. आता एक तर त्यानं सातव्या महिन्याला नाही म्हटलं, वावर इकत नाही याली नाही म्हटलं, म्हणजे मग काही ना काही तिनं जर गेम केला त्याचा आता रातोरात काय सांगता येते. बावली डंगरी येते. हा तिला नुसतं पैसाच पाहिजे, तिला त्या डॅनीचं काही घेणं देणं त्या कमलीले बुढीले. खरंच खरंच हा कंदील जे बनून राहिला ना तेच खरं आहे. शांता कसं आताच्या आता जो निर्णय घेऊ की नाही आपण तोच महत्त्वाचा आहे, नाहीतर मग काही ना काही अनहोनी झाल्याशिवाय राहत नाही.
अ बुडेबा काही काही गोष्टी कशा शांततेने घ्या लागतात ना. आता आपण कसं पहिले बुड्याला इकडे बोलावू, समजून सांगू काय झालं काय नाही तर कसं करसान तुम्ही पुढे, असं समजून सांगू ना, आणि मग पाहू ना. असं डायरेक्टच बुडीच्या विरोधात बोलल्या जाते का काही ना काही, असं बोलल्या नाही जात ना. एकदम कसं आपण बुडीच्या बद्दल काही नाही बोललं तर बुड्याला कसा राग येईन ना. बुडा म्हणेन की तुम्हाला माझ्या बुडीचं खपतच नाही बा, असं आणि तसं, माझी बुडी चांगलीच दिसत नाही तुम्हाला, असं येऊ शकते.
तेच ते शांता मी या बुड्याला समजून सांगून राहिलो की हे कसं वाया नाही जायला पाहिजे. आपल्या कसं पुराव्या साऱ्या गोष्टी आहे. आपण कसं प्रेमान बुड्याला बसू, त्या बुड्याला दाखवू की बाबा हे पा Shivlal बबन्या आणि हे बुटी हे प्लॅनिंग करून राहिले, तुमच्या विरोधात आहे, तुम्हाला फसवायला नाही लागेल. तसं समजून सांगा लागेल ना. आपण डायरेक्ट जर म्हटलं की हे तुमची बुटी वाया जायला घराबाहेर काढून द्या, तो बुडा काढते का? हा तो बुडाचा जीव देते त्या बुडीवर. I love you I love you म्हणणं सरत नाही त्या बुड्याचं, त्या कमला बुडीले.
रातोरात जर काही झालं तर मग शांताराम याची जबाबदारी कोण घेईन सांग बा. हां कोण घेईन?
अरे अदलोक काही झालं नाही, मग आता काय होणार आहे हो? एका रात्रीनं काय बिघडणार आहे का आपलं? पण तुम्ही भलती काही करता साऱ्या गावाची राजा. मी सांगितलं म्हणून तुम्हाला माझं पुरा आहे, मग काय केलं असतं नाही तर मग तुम्ही हा काय केलं असतं बरं?
शांताराम गरम नको होऊ न बा, पण आम्हाला कसं अनहोनी दिसून राहिली ना. कसं शांता तडसाई गेली ती, शांतानं त्या बुढीला कबूल करून घेतलं, तिचं सातवा महिनाही होणार नाही, बुड्यानं वावरही कॅन्सल केलं इकडं. मग काही ना काही ते रात्री गेम करू शकते ना. तिकडे एक तर शिवल्याची बबण्याची ठण केला, ती त्याच्या विरोधात आहेत बुड्याच्या. हां बुढीच्या पार्टी जात ती बुढी कडून आत. हां बुढी म्हणून तशा गोष्टी होतील की नाही मग, आणि काही अनहोनी झाली तर मग काय करशील? हां सर विरोधात आहे नाही का?
बुडे बा, 5-6 घंटेची गोष्ट आहे फक्त, जराशी धीर धरा तुम्ही, सगळं बरोबर होते, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
काहीच होत नाही बुडे बा, आज लोक काही झालं नाही, याच्या पुढे काही होणार नाही, टेन्शन घेऊ नका.
तर बा आता तुम्ही दोघं जण म्हणून राहिले तर काही आम्ही काही टेन्शन घेत नाही, पण मनात रुखरुख राहते बा. कसं त्यांनी आहे साधा शंपल माणूस, हा त्या डोंगरीचं कमलीचं काही सांगता येत नाही, नो गॅरंटी कारभार आहे तो.
बुडे बा तुम्ही फक्त कसं आता शांततेत राहा, तुम्ही काही बोलू नका, फक्त पाहत राहा तुम्ही. आता काय होते पुढे तर ते बुड्याने बोलावं आपण आणि शांततेत सांगू.
बरोबर शांता, तू ते म्हणशील तसं बापा, बस तुझ्या काही शब्द आहे बाहेर राव का आम्ही ऐकत नाही का तुय, बस बापा तुझ्या म्हटल्यानुसार.
बा खरंच एवढे घाई करू नका, घाई केली कसं कचरा जात असते बरं तोंडात. हा शांततेत आपल्याला पुरा सारे जात पुढे पा काय करू काय करायचा काय नाही करू आपण.
चला मग मित्र, पहा मग व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असं चॅनलला सबस्क्राईब करा बरं.
Shivlal आता बुडं की नाही सण झपेला बरं घरात, तर तुम्ही कसं लवकरात लवकर आता घरात जा आणि कार्यक्रम करून घे बुड्या जा.
ए तू नाही येत काय? काय आम्हालाच पाठवतं का पुढे? तू बी चाल आमच्यासोबत. हा तरी पाहिजे नाही काय, चाल तू बी चाल.
हो बुडे अशी उत्तर पलटी नको मारू वा, तू बी आमच्या सोबत चाल, कसं सोबत सोबत सारे आपण.
अरे बापा मी काही येत नाही अंदर, तुम्ही दोघं जण जा आणि कार्यक्रम करून घ्या, अंगठा घ्या त्या बुड्याच्या कागदाईवर. कसं तुम्ही जर पकडल्या गेले तर मी तर सेफ राहिली पाहिजे की नाही. कसं बुड्याला जर माहीत झालं तर मग मी सावरा सावर करायला तर पाहिजे की नाही एक जण कोण ना कोणी.
काय हो बुडे, तू मस्त अंग शकतो आणि आम्हाला तिकडे घरात पाठवतो. हा तर बुड्यात अंगठा घ्यायला लावतो. नाही नाही, तू बी चाल आमच्यासोबत. हा पकडल्या जाऊ तर आपण तिघे जण. हा हा असं कसं?
वादन झालं तर तिघायचं होई, आम्ही एकटे वेकटे जात नाही. हा आम्हाला काही सांगू नको तू, तू बी चाल बुडे आमच्यासोबत.
अरे बापा समजून घेत जा तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी काहून धरून बसून राहिले एकाच गोष्टीला, जा म्हणून राहिले तुम्हाला तर जाऊन नाही राहिले तुम्ही अंदर. अरे बापा Shivlal आणि बबन तुम्ही अंदर जा आणि बुड्याचा अंगठा घ्या. बुड्यानं जर कल्ला केला तर मग मी येतोच, कोण आहे कोण आहे करत. मी गंमतच नाटक करतो ना, कोणाला बा कोणाला कोण घेऊन आला बुड्याचा अंगठा, मग कसं तुम्ही दोघं जण पाहून जाऊ शकता. मग कसं एक जण पाहिजेतच ना असं करायला.
हो बुडे बरोबर आहे तुझ्या. हा हा म्हणजे कसं काही माजून बी झालं समजा तर आम्ही पोहून जाऊ शकतो, तुझं बोंबाबोंब करतं. बरोबर आहे. हा बुड्याला समजूनही सांगू शकतो तू.
पण तो बुडा आमचे नाव घेईन ना, आमच्या नावानं कोण्या काढीन ना, मग आमच्या घरी आले तर टंगटंग करत काय करा मग? हा कसं करा? हा त्या बुड्यानं तर आम्हाला पाहिलंच की नाही, पाहिल्यावर तर मग आमचं नाव घेणंच की नाही तो बुडा.
बापा मी हाव ना, तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले, मी हाव ना एकरी बेकरी जोडायले, तुम्ही फक्त जाण बुड्याला अंगठा घेऊन घ्या. तुम्ही ना एवढं काम केलं की नाही अंगठा घ्यायचं बुड्याचं की मग मी पाहतो सगळं, वाटलं तर तुम्ही चालले जाता बापा निघून.
बुडे तू काय करतो, तो बुडा तर आमच्या घरी टंगटंग करत आमचे चेहरे पाहणार नाही का तो बुडा? तुला माहीत आहे किती आहे तो बदमाश आहे तो बुडा तर.
ए मी बरोबर डोकं लावतो ना, तुम्हाला पकडू नाही देत ना. आणि बुड्यानं म्हटलं बी की मा Shivlal अंगठा घेतला अंगठा घेतला, तर मी बरोबर सांगतो ना की तुम्हाला सपन पडलं. तुम्ही फक्त आता जास्त विचार करू नका, जास्त मला प्रश्न करू नका, तुम्ही फक्त अंदर जाण बुड्याचा अंगठा घेऊन बाहेर या, एवढं काम करा, मग मी पुढचं पाहतो काय आहे.
बरं बुडे जातो मी आता. आणि ते कागद कुठे आहे? खरेदीचे कागद कुठे ठेला, कोण कुठे आहे ते थैली लटकून?
ते बुड्याच्या बाजूनं खुटीला लटकवायला तटीचा ते बरोबर काढजो आणि आवाज नको करजो बरं, नाही बुड्याला अगोदर उठून टाकशील तू.
नाही नाही बुड्याला नाही उठत. हा चाल मग येतो आम्ही घरात आहे ना बुडा.
हो जा जा तुम्ही घरात जा, मी अटीसात थांबतो आणि बुड्याचा आवाज आला की बरोबर येतो मग मी घरात.
हो, चाल बा चाल Shivlal, आणि बरोबर पाहिजे बुडे, नाही तर मग कसं हा माझं नाही ना बस गावातले लोक आम्हाला पकडती, मार खाय काम नाही पडलं पाहिजे झालं.
काय टेन्शन घेऊन राहिले एवढं, तुम्हाला मार नाही खाऊ देत ना बापा रे, एवढा त्या बुडीवर विश्वास ठेवा.
अरे बाबा चाल चाल चालू बुडी, येतो मग आम्ही.
शिवल्यान बबनी जास्त ठाकी राहिले का त्याची तेच लागून राहिले. मी म्हणून राहिले ना मी सांभाळतो मी सांभाळतो तरी ऐकत नाही. आणि फक्त कसं बुड्याचा आज अंगठा घेतला की मग तर मी कसं राणीत झाली मग आजपासून. आता कसं माहीत आहे सगळं आता, मग बुड्याला कसं आडव्या हाताने घेतो मग मी, अंगठा घेऊ दे फक्त बस. मग पाहतो मग मी बुड्याचं काय करायचं आहे पुढे तर बरोबर घेतो ना त्याला आडव्या हातानं, कसं मग काय करते तो मले आणि कसा धमकावते आणि कसं काय करते बरोबर सांगतो मी आता त्याला. नाही बाई पाहा लागेल शिवल्या घुसला की नाही अंदर घरात.
तर संड झापेला रे निघ राख्यासारखं खोरून राहिलो घर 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 घर. हा बुड्याला अजून माहीतच नाही आपल्यासोबत काय अपघात होणार आहे तर. <laughs> आपली सही घेतली जाणार आहे म्हणून खरेदीवर
उद्या डंगर झोपू आपल्याच फायद्याचं आहे ना, साधं झपितल्या झपितल्या अंगठा घेऊन ठेवू रक्कनी, आणि कसं वावर आपल्या नावावर बरं झपेला आहे.
पुरा राख्यासारखा झपते रे बुडा. बुड्याले काहीच चिंता नाही, कोण आलं कोण गेलं काहीच नाही. हा आता कसं बबन्या धर बुड्याले, हा आणि घे साधा अंगठा आता आहे की नाही. हा बुडी कसं आपल्या सपोर्टले वांदा नाही आहे, आवाज फवाज करू नको तू, फक्त बुड्याला तोंडाप साहेब बुड्याचं.
तू फक्त Shivlal सही घे, मी बरोबर मागून गचंडी धरतो बुडेल. हा मागून धरतो गचंडी.
हो हो मी घेतो बुडीची सही, तू मागून फक्त पक्कड धर बुड्याला, हे झालं. हा हल्लाही नाही पाहिजे बुड्डा, फक्त बुड्याचा अंगठा टेकला की सोडून द्यायला, चलो फरार आपण. मग कसं पुढचं ते कमला बुडी सांभाळते, मग काय बुडा आरोया मारते की लढते की काय करते ते, पण पुढचं बुडी बुडं बुडीचं पाहून घेईन काय करायचं आहे तर. हा आपलं काम आपण करून खूप आले.
हो हो चाल चाल Shivlal धरबर बुड्याला चाल, उठवले खाली बुड्याले. हा चटकने हा चटकने अंगठा घेऊन टाकून खूप फरार.
उठव बघण्या बुड्याला उठव उठू लवकर. हाय छाताड्यात लात मार एखादी पटकन उठते एखादा. हा तसा ढोरासारखा करून राहिला बुडा. हा उठ उठ बुड्याले.
Shivlal हा बुडा उठवायपेक्षा साधा असं अंगठा घेऊन रे पटकन याला टेकून एका इकून कोपऱ्यातून. हा संध्या झापेला बुडा उठत बी नाही, असं मा म्हणणं इकून घेऊन टाक. हा
ए हात लावला की बुडू उठते तुला सांगतो. हा तर कसं बुड्याले उठोस पाहून घेऊ पुढचं पुरी सायाचं. हा उठो बुड्याले उठो, हा पाहून घेऊ.
एवढं संकट येलं आहे तुला ढासारखं झपून राहिला बुड्ढा. एकर भर वावर चाललाय बुड्ढीचं, पण अजून काही झप गेले नाही बुड्ढ्याची. संकट कसं म्हणजे येणार माहीतच नाही बुड्याले. डरा डर डरा डर. हा थांब आता, Shivlal बुड्याला लात मारतो मागून धरतो मी, लोक अंगठा डव बुड्याला.
बे पटकनी कर ना, फटकनी उठ उठ मार बुड्याला लात कमळल्या. होय बुड्या चाल चाल अंगठ्या दे, अंगठ्या दे लवकर, चाल चाल. अरे बापा काचा अंगठ्यान का तर काय रे बापा, मला कोण मारून राहिले तुम्ही? हो, हो, सोडा ना रे बापा. हा असं काय करून राहिले रे हो गडे हो, ते काय रे बापा, मला काही समजून नाही राहिलं बा तुम्ही. मला झोपेतून उठून गडे हो, काय आहे हे, काय आहे माझून काय आहे?
वर नाही करणारा खेळल्या तू. हा पहिले सौदा केला आणि आता नाटकं करून राहिला. वावर नाही का आम्ही खरेदी तयार केली, सारे कागदपत्र तयार केले, आम्हाला चकोले दाखवून राहिला कोण लहान लेकरासारखे. हा आम्ही तर तुझे वावर घेतल्याशिवाय राहतच नाही ना, वावर तर घेऊच. हा चाल लवकर अंगठा दे, अंगठा दे लवकर, चाल चटकन नाटकं करू नको ना, वाटते कंबरड्याला लाथा मारीन बुड्या तुले.
अरे माई मले नाही ऐकणं व्हावं, मग जबरदस्ती करता का तुम्ही? जबरदस्ती करता का? हं मी नाही ऐकत वा, मी अंगठा पांगठा नाही देत, नाही देत अंगठा पांगठा. मग नातू आहे, मा नाताला पाहिजे नाही का वावर? एवढ्या मरण तुले जोय दिसून राहिलं तरी अंगठा देत नाही म्हणतं. दाब दाब गच्ची दाब, गच्ची दाब बबन दाब मग काय कमळ्यात लात मार मागून. हा मुळल्यात चालते बुडा कमळल्यातून. काय जण सही दे बुड्या सांगून राहिलो तुला, प्रेमानं सांगून राहिलो, नाही तर मग कसं झपके मारे ना अटीसा. हा कसं टाती कोणी नाही हजर अटीसा, तू आहे ना आम्ही आहे आता. नाही देत म्हणजे नाही देत, मेलो तर चालेल पण नाही देत हाड्यानी, नाही देत बुवा सही. मारा तुम्ही दोघं जण मला मारून टाका, पण नाही देत सही, नाही देत. हां सही नाही देत हागडी.
बा बऱ्या बोलान सांगून राहिलो, फटकनी सही मारा आणि झटकनी आम्हाला जाऊ द्या, कसं टाइमपास करू नका. पहिले कसं तुम्ही सौदा करायला इसारे गेला, गुलू गुलू पैसे खाल्ले आणि आता वक्ता नाही म्हणून राहिले. कसं हे खरेदी आमच्या बोकांडीवर पडेल आहे, कसं वावराच्या कसं घेणं तर आज आम्हाला. सही मारा लवकर, सही मारा.
ऐकत नाही गड्या हा खेळला. मार हे कानपट्टीत मार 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 मागून मार, चांगली मार चांगली मार चांगली चावणीत बुड्याच्या हन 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 मागून. बाबू मी एकटा आहे म्हणून फायदा उचलून राहिले का तुम्ही? हां मारझोड करून राहिले का मला? मा नाताला जर माहीत पडलं ना बाबू हे की तुम्ही ना मारलं म्हणून मला की बस तुमचं भुगुट होत आहे. तुम्हाला माहीत आहे मा नातू कसा बॉडी बिल्डर आहे तो मग. हा झाबरू म्हणता घंटा लागते. मारामारीने एक नंबर आहे गडी, लक्षात ठेवा बरं तुम्ही. आता तर माझ्याजवळ सही घेसा, पण तुम्ही कसं तुम्हाला कसं हागेतच मग मारीन बरं तो गडी मा नातू.
तू नाटकं नको करू बुड्या, चाल सही दे लवकर पटकनी. हा शिल्लपणा नको करू, चाल. हा त्या नाताचं मग पाहून घेऊ काय आहे तर कोणता बॉडी बिल्डर आहे, फिरतो बॉडी बिल्डर आहे, खिशात घेऊन फिरतो आम्ही ते. हा चाल.
बा बऱ्या बोलानं कसं सही देऊन टाका मुकट्यानं, असं आगाऊपणा करू नका, नाही तर मग कसं बबन होईल गरम. कसं दोन चार कंबड्यात लाता मारीन तुमच्या दोन तीन ठिकाणी मुरसात, तर कसं मुकट्यानं सही देऊन द्या ना, आम्हाला जाऊ द्या.
अरे डंगऱ्या देणार.
बरोबर रे हो बबन्या बाबन्या मार नको ना, मार नको, देतो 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 ना, मारू नका ना. गच्ची सोड, गच्ची सोड बबन्या, बबन्या गच्ची सोड, मार नको ना, मार नको, दे ना, देतो ना, देतो ना, सही देतो ना.
बरं डंगऱ्या दे लवकर सही दे चाल उकड्यानं जा ना खरेदी खत तयार करायला आता आटकं करून आला तो. हा मग जबरदस्ती कार्यक्रम.
देतो ना, देतो ना, देतो देतो ना, सोडलं सोडलं बबन्या, मान सोडलं. हो देतो ना, सही देतो ना बाबा. हा अंगठा म्हणशील अंगठा देतो, काही म्हणशील काही देतो. बबन मार नको आता, मार नको. हा देऊन राहिले ते पुढं, द्या लवकर अंगठा द्या, चला चटकनी चला.
नाटकं करणं आपल्याला जमतच नाही. हा आपलं कामच बेकार आहे. बबन म्हणतात मले सौदा करून मळलं ना, मग घे आता झालं वावर आमच्या नार काय उपट उपट आता डंगऱ्या तो.
चाल बबन गप्पा मार नको, चाल चाल लवकर चाल पोय.
अरे कोण आहे बाबा, कोण घुसला माझ्या घरात, कोण घुसला?
ठीक आहे बुडी आली रे, बुडी आली, चाल पहिले लवकर.
हो हो कमला बुडी आली, पहिले लवकर, पहिले बाबा लवकर.
चाल चाल लवकर Shivlal तिकडून खिडकीतून कूद, खिडकीतून कूद, चाल चाल लवकर, कूद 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 कूद.
खिडकीतून कुत्तो कुत्तो कुत्तो, चाल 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 लवकर बाबा, आली रे बुडी, आली रे बुडी.
नाही रे बापा, कोण आहे, कोण घुसला माझ्या घरात, कोण आहे, कोण आहे? काय झालं बाबा तुम्हाला, काय झालं असं? काऊन उठून बसला बाबा तुम्ही, घाबरून करू राहिले?
ओ ते शिवल्यानं बाबल्यानं मला लोटलं ना, अंगठा घेतला ना, अंगठा घेतला त्यानं, मला मारलं बिलं का, मामावर घेतलं त्यानं, मामावर घेतलं.
बाबा मला तर कोणी दिसलं नाही बापा, आणि तुम्ही तर कोणाला शिवल्यान बाप नाही आलता घरी, कसा काय आलता, कुठून आलता तो?
तू नाव वाजेला तर आतात गेले ते खिडकीतून फोन, खिडकीतून गेले फोन. हा पाय मा हा अंगठ्याला पाय, हा मा अंगठ्याला सही शाई पाय ना, शाई पाय ना, हे पाय ना, शाई पाय ना मा अंगठ्याला.
ते काही दिसून नाही आलं बाबा तुमच्या हाताला, काहीच तर नाही हो, काहीच तर नाही.
अजून कर माझून कर लवकर, गावातल्या लोकांना बोला, गावातल्या लोकांना बोला लवकर, लवकर बोला, लवकर <laughs> लवकर बोला.
हो बापा एवढे तेवढे काल माजून करून राहिले बापा, तुम्हाला भात झाला शीन, कोण नाही आला आपल्या घरात? मला दिसलं नसतं का कोणी आलं असतं तर?
हा अंगठा घेतला ना मी का खोटा बोलून राहिलो का? चाल तू चाल, घराच्या बाहेर चाल, घराच्या बाहेर चाल लवकर लवकर चाल, ते जाऊन लवकर.
हो चला बाबा, तुमच्या मनाच्या शांतीसाठी चला बाबा, बाहेर चला. पण कोण नाही आलं तर बरं आपल्या घरात? बुड्याने मला पुरे येड्यात काढायला लागेल, नाही तर बुडा कसा शक धरीन मावर बी, काही खरं नाही येडा.
चाललं हो, चाललं बाहेर चाललं.
तर मग बापा चला ना बाहेर चला.
का शिवल्यानं बबण्यानं, शिवल्यानं बबण्यानं वावर घेतलं ना, वावर घेतलं ना. मग नातालेच नाही सांगतो मी आता, मग नातालेच नाही सांगतो. थांब रे बाबू, थांब रे म्हणा, थांब रे, थांब रे. या शिवल्यानं बबण्यानं बाबा नार करून घेतलं रे. बुढे बोलाव लवकर लवकर, कमले बोला, घातलं लवकर. अरे यार यार बा घरात डाका पडला रे, चोर घुसले रे बाबा, बा घरात चोर घुसले.
बाबा तुम्ही लढून काऊन राहिले हो, काहीच नाही झालं ना तुम्हाला, सपन पडलं ना बापा, सपन पडलं ना, तुम्ही फालतू करून राहिले बा, फालतू तोंड वाचून राहिले बा तुम्ही, घेणं देणं पण लोकायले बोला म्हणून राहिले, लोकायले का तमाशा दाखवता काय? हा लोक म्हणतील बाबा हे बुडं म्याड झालं, काही बकून राहिलं. हे लहान लेकरासारखं लढणं बंद करा आता, हे चांगलं नाही दिसत तुम्हाला, सोबत नाही हे लढणं.
तुले काय कमायची झिंग लागली का? म्या रात्रीचा दिवस करून वावर कमवलं, मग फुकाचं वावर पोचवलं. हे पाय ना अंगठ्याला साई अरे वायर, तू म्हणतो मला दिसत नाही, अंगठ्याला शाई फुटकी झाली का तू? त्यानं जबरदस्ती बाबा नावावर केलं ना, गावातले लोकांनी बोला ना, आवाज दे ना, गावातले लोकांले दे आवाज दे लवकर.
बापा घरात कोणी आलं ना बापा? हो तुम्ही काय सटकले काय? आलं असतं तर कोणी मला दिसलं नसतं काय? मी सांगलं नसतं काय? काही बोलून राहिले बापा तुम्ही, तुमच्या मनाचा भोग आहे हा. ते पागलवाणीच करून राहिले बा तुम्ही रातपासून निरा. कशाचे कसे कोणी नाही आलं ना सांगून राहिले मी तुम्हाला. आणि कुठे तुमच्या बोटाने शाही आहे? काही बोलून राहिले बदला आल्यावानी. काय भूतगीत तर नाही जमला बापा? हा कुठे गेलते का तुम्ही रात्री बेरात्री? काही झालं असेल तर सांगा बापा, नाही तर तुम्हाला एखाद्या वैदाकडे.
कमले तूच जाय 10 खेप त्या वैदा जाऊन तूच दाखव मले. मले मले माहीत आहे ना, ते दोघं जणच होते शिवल्या आणि बबन्या. त्यानं माझा अंगठा घेतला म्हणजे घेतला. हो हो, मा इस्टेट कमायला म्या फुकाची नाही आहे. हो, घाम जायला सांग, घाम बुडत जायला माया घाम. काय सांगतो तू? मी सोडणार आहो का त्याले? सोडत नाही मी, हो सोडतच नाही. आणि वरून तू म्हणतो पागल झाला का? वैदातून या लागते का? हा शानपणा शिकून राहिली का बोल तू?
मला चांगलं सांगून राहिली बापा, तुम्ही ऐकून नाही राहिले ना. तुम्ही खरंच ना नक्की सटकले बापा, सटकले तुम्ही नक्की. काही खरं नाही. कोणी आलं नाही गेलं नाही, मी घरीच होती ना. आणि मी काही अशी नाही का फुटकी आहे का बा मला दिसणार नाही? कोणी आलं असतं तर दिसलं असतं ना. मी सांगलं नसतं का तुम्हाला आपल्या घरात चोर घुसले की काही घुसले म्हणून कोणी आलं की काही? काही बोलून राहिले बा तुम्ही मनात येईन तेच.
तुले नसतीन दिसले पण मला दिसले ना, मी डोळ्यानं पाहिले ना ते. मला दोन रट्टी मारली ना त्यानं, पाटपडल्यात माया, आणि सही घेतली ना बाई, अंगठा घेतला ना त्यानं खरेदीवर. हां, तुला काय माहीत आहे तुले? तू आता जाऊ दे आता.
तुम्ही खरंच ना पागल झाले हो बा, पागल झाले. आजच मी तिकडे आली नाही झोपायला तुमच्याजवळ, तर खरंच ना दांगड दांगड करून टाकला बा तुम्ही ना. काही बोलून राहिले नाही बतला आल्या आणि कोणी आलं नाही गेलं नाही, आलं आलं गेलं गेलं कोण आहे तर.
हो शानपणा शिकूच नको मले, शिकूच नको तू. आलं नाही आज मी आले नाही झोपायला ढमुक नाही करत आले ते दोघं जण. गातले लोक बोला तू लवकर बोला, गातले लोक आवाज दे, आवाज दे गातले लोक.
काय हो तुम्ही गावातले लोकांना बोला, गावातले लोकांना बोला करून राहिले. गावातले लोक मजा पाहतील, तुम्हालाच म्हणतील पागल झालं हे बुढं. त्याच्यापेक्षा काही बोलावू नका बा कोणाले. आणि हे अटीच म्हणून टाका, काय दिसलं नाही दिसलं तर तुम्हाला दिसलं नाही तरी म्हणून राहिले दिसलं दिसलं.
कमले तू अशी म्हणून राहिली, मले दिसले पण ते 100% दिसले ना, 100% दिसले ना. मी पाहिले ना मा डोळ्यानं, मा डोळ्यानं पाहिले ना.
काय बापा पहिलेच तर तुमच्या चष्म्याचा नंबर वाढेला आहे आणि काय म्हणून राहिले तुम्ही मला दिसलं दिसलं, त्या चष्म्यातून काहीच दिसत नाही तुम्हाला.
तर बाबा तू म्हणून राहिले नशीन दिसलं बा मले, पण मले बबन्या शिवल्यासारखे दिसले. त्यानं बा अंगठा घेतला ना मले, मला समजून राहिलं ना. मी आता जागीच होतो ना बापा, तू आता तू नाही म्हणून राहिली. पण नको रावले, मी पायगाडी तर पुढे चक्रातच पडले गं. आता माय कथा कोणाला सांगावं म्या, माझ्या चक्कर वर पाचला गेला आता काहीतरी. हे कमली कमली तर काय आता काय मला काही समजून राहिलं.
तुम्ही की नाही आराम करा बरं, झोपून राहा बरं, चिडचिड नका करू. तुमचं कसं माझ्या सातवा महिना करणं यायला जीवार, म्हणून तुम्ही काही बतला आले आणि बोलून राहिले. आलं नाही गेलं नाही लावून राहिले म्हटलं माय वावर गेलं माय वावर गेलं, असं कसं वावर जाईल हो? तुमची सही नाही दिली काही नाही, अंगठा नाही देणार वावर गेलं, असं कसं काय जाईल?
गावातले लोक असं सांगतात की माझ्या वावर गेलं, माझ्या वावर गेलं, तर लोक कसे पागलात काढतील तुम्हाला, म्हणते नाही बुडं मॅट झालं, खरकलं हे बुडं.
अहो बा कमल्याला तू म्हणून राहील तसंच होशील काही. जाऊ दे बाबा. हो, आणि मागे सातवा महिना करणं जीवावर आला नाही, पण माझा पैसे नाही तू म्हणून करत नाही. पण जाऊ दे आता, हे काय मला काय सपन पडलं की खरंच होतं हकीकत होतं काय तर मला काही समजून नाही राहिलं आता. पिसाळ झालो मी, नाही का पिसाळ झालो.
की नाही चुपचाप बसून राहा, डोकं नका खाऊ बरं आता, आणि मला काही सांगू नका कोणी आलं आलं आणि गेलं गेलं.
हो बाबा, हो हो.